भाजप सरकारचा शरद वाटोळ करणारा भाजप सरकारचा अरे भाजप सरकारचं करायचं काय आंदोलन आणि कशासाठी आंदोलन आपण बघतो की तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धाराशिव नगरपालिकेला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून केल्या काम चालू होणं अपेक्षित होतं परंतु मागील अठरा महिन्यापासून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं ना। शहरातील नागरिकांना सोबत घेऊन वेळोवेळी आंदोलन करण्यात आली परंतु या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलं या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आले आणि आमरण उपोषण करताना महाविकास आघाडीच्या त्यांनी शब्द दिला या ठिकाणी आपण बघतो की नगरपालिका पंचवीस पंचवीस तीस टक्के फिरवणी कामं या नगरपालिकेमध्ये केली जातात परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांच्या मर्जीतला असलेला कॉन्ट्रॅक्टर राजमेरा याला पंधरा टक्के अबोनं निविदा मंजूर करण्याचा त्यांचा घाट होता परंतु महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि शहरवासींचं म्हणणं होतं की सध्या नगरपालिकेची प्रसिद्धी बिकट आहे जर पंधरा टक्के अबोनं टेंडर त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालं तर जादीचे बावीस कोटी रुपये या शहराला बुरधान सोसावं लागला असता नागरिकांना बुरधन सोसावं लागला असता जेणेकरून या नागरिक वृद्धान पडला असतं आमची मागणी होती की महाविकास आघाडीचे पर्याय वाटत होता की लवकरात लवकर ही विकास कामे चालू व्हावी परंतु जाणून बुजून या विकास कामांना खीर पाडण्यात आली होती आमचं म्हणणं आहे तुम्ही सत्ता झाली आहेत विकास कामे खेचून आणण्यात तुमची स्पर्धा असली पाहिजे जर भाजप सरकारने शंभर कोटी आणले तर शिंदे गटाने दोनशे कोटी आणले पाहिजे आणि विकास निधी आणून खेचून आणून या जिल्ह्यातील या शहरातील रस्ते करा रस्ते केल्यानंतर नागरिक तुम्हाला श्रेय देणार नाहीत त्याच्यामुळे तुम्ही एकमेकाची आडवाडी आणि जीवाजुरी करू नका आपण बघितलं असताना मागच्या आठ महिन्यांपूर्वी जिल्हा नियोजन समितीची तक्रार त्याच्यामध्ये अनियमितता झाली म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिली आणि तसेच एकशे चाळीस कोटीच्या कामामध्ये अनियमितता झाली म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एकनाथ शिंदेसाहेबांकडे तक्रार दिली म्हणून या विकास कामांना शिंदे फडणवीस सरकारने काल पराची स्थगिती दिली आमचं एकच म्हणणं आहे नागरिकांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका शहराचं वाटळ करू नका सत्ता कशासाठी असते सत्ता ही विकास काम करण्यासाठी असते जर तुम्ही विकास कामे केली असती सत्ता तुमची गल्लीपासून पर्यंत आहे तुम्हाला अठरा महिने वेळ का लागला याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी शहरवाशियांना द्यावं पूर्ण गावावर त्यांनी बॅनर लावले मागच्या दोन वर्षापूर्वी पण त्यांनी धाराशिव शहरात एकशे चौपन्न कोटी रुपये मंजूर झाले धाराशिव शहर बदलते म्हणून बॅनर लावले परंतु दोन वर्ष झालं त्यांची सत्ता गल्लीपासून पर्यंत असताना आज परत त्यांनी बॅनर लावले की धन्यवाद दे बाबू एकशे चाळीस कोटी रुपये केले परंतु तुम्हाला अठरा महिने का लागले हे धाराशिव शहरातील जनतेने उत्तर द्यावं आणि शहरातील रस्ते एकशे चाळीस मंजूर आहेत ती कामे तात्काळ चालू व्हावे ही आमची प्रथम महाविकास आघाडीच्या वतीनं मागणी आहे ही जर कामे चालू नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत राहू या भाजप सरकारचा करायचं काय स्थगित सरकारचं करायचं काय नागरिकांच्या जीवाशी खेळणारे भाजप सरकारचा अरे भाजप सरकारचं करायचं काय शहरातील विकास कामाला स्थगिती देणारे भाजप सरकारचा अरे भाजप सरकारचं करायचं काय शहराचं वाटोला करणारे भाजप सरकारचा नागरिकांच्या जीवाशी खेळणारा भाजप सरकारचा विकास काय भाजप सरकारचा काय करायचं एकशे चाळीस कोटी रुपयांचा रस्ता असून विकास कामाला स्थगित भाजप सरकारचा विकास कामाला खिडकणारा भाजप सरकारचा अरे भाजप सरकारचं करायचं काय काही मोर्चावर अरे भाजप सरकारचं करायचं काय काही मोर्चावर नागरिकांच्या जीवाशी खेळणारा भाजप सरकारचा